आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी शालेय क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश प्राप्त केलं असून एकोणतीस ते तीस नोव्हेंबर रोजी पुणे येथे शालेय विभागस्तरीय रग्बी स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाच्या विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान कामगिरी करत राज्य व राष्ट्रीय स्तरावर त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने अंडर सेव्हन्टीनमध्ये मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. पुणे येथे होणाऱ्या शालेय राज्यस्तरीय रग्बी स्पर्धेकरता हा संघ पात्र ठरला आहे. अंडर फोर्टीनमध्ये मुलांच्या संघाने तृतीय क्रमांक व अंडर फोर्टीनमध्येच मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. राष्ट्रीय निवड चाचणीकरता काही खेळाडूंची निवड करण्यात आली आहे. त्यात अंडर फोर्टीन वयोगटामध्ये चव्हाण यश, रहासे अंकुल आणि रहासे सचिन यांचा समावेश आहे. मुलींमध्ये बारेला सुशीला आणि बारेला पूजा यांचा समावेश असून अंडर सेव्हन्टीनमध्ये बारेला सुशीला, भगत जान्हवी तर अंडर नाईन्टीनमध्ये साठे पियुष, दिघे अश्विन आणि कातकडे अजिंक्य यांचा समावेश आहे. तर या संघांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह यशवंत खेळाडूंचं अभिनंदन केलंय. सोबतच क्रीडा व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर, पटेल माई मॅडम, प्राचार्य माणिकरावजी जाधव सर, प्राचार्य माननीय निरंजनजी डांगे सर यांनी सर्व संघांचं कौतुक करत पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत आणि विजयी संघांना श्री सुनील चौधरी सर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.